आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
पाणी पिण्याचा बहाणा करत महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचण्यात आले. पंचवटीतील आदर्शनगर रामवाडी येथे सायंकाळी पाच वाजता हा प्रकार घडला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलीस तपास करीत आहेत. नंदिनी नायक, राहणार श्रद्धा पार्क, आदर्शनगर, रामवाडी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एका रुग्णालयात रिसेप्शन म्हणून आहेत. सायंकाळी पाच वाजता दळणाचा डबा घेऊन त्या राहत्या घरी आल्या असता डबा आणि पिशवी घरात ठेवली. काही वेळात दोन इसम पत्ता विचारण्याकरिता आले. पिण्याकरिता पाणी मागितले. नायक घरातून दोन ग्लास पाणी घेऊन आल्या. पाणी प्यायल्यानंतर दोघांपैकी एकाने नायक यांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचले. नायक यांनी प्रतिकार केला, मात्र संशयितांनी बळजबरीने ओढून मंगळसूत्राचा अर्धा भाग घेऊन पोराबा केला. नायक यांनी मुलीला घडलेला प्रकार सांगितला. पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांचे पथक तपास करत आहेत. नायक फ्लॅट बाहेर बाहेर येऊन पाणी दिल्यानंतर दोघांनी गळ्यातील मंगळसूत्र खेचले. नायक यांनी प्रतिकार केला, मात्र संशयितांनी धक्काबुक्की करत मंगळसूत्र खेचून नेले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. या आधारे पोलीस तपास करीत आहेत. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.